मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील सरस्वती विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी बाबासाहेब सोमेश्वर रुपनवर याने तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत सतरा वर्षाखालील वयोगटातील फ्री स्टाईल कुस्ती प्रकारात घवघवीत यश संपादन करत जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला असून विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सातारा शालेय जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हसवड येथील मेगा सिटी येथे पार पडली. या स्पर्धेत साठ किलो वजनी गटात रुपनवर याने विजेतेपद मिळवत विभागीय स्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी आपली निवड निश्चित केली आहे. ही स्पर्धा महाराष्ट्र शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग, युवक सेवा संचालनालय पुणे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. बाबासाहेब रुपनवर यांना मिळालेल्या या यशाबद्दल वीर हनुमान कुस्ती केंद्र म्हसवडचे प्रशिक्षक वस्ताद पोपट रुपनवर, उपाध्यक्ष विलास रुपनवर, शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हिरालाल शेटे, उपाध्यक्ष अनिकेत शेटे, सचिव आणि मुख्याध्यापिका उमा शेटे मॅडम, वस्ताद सोमेश्वर रुपनवर, गोरवे सर, तरटे मॅडम तसेच शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.